तुमच्या आमच्या घरामध्ये एखादं लेकरू जन्माला आलं, त्याचं नाव ठेवण्याचा कार्यक्रम आपण घेतला म्हणजे बारसं घालायचा, दारात मांडव घातला जातो, पाळणा बांधला जातो, सजवला जातो. त्या बाळाची आत्या, मावशी, काकी, आया, बाया, सवासनी सगळ्या गोळ्या होतात. आणि त्या बाळाचा पाळणा जोजोरो म्हणत असताना काय म्हणतात? माझा राजा शिवाजी ग, माझा राजा शिवाजी ग, माझा प्रभू रामचंद्र ग, माझा श्री कृष्ण ग. काय म्हणतात? म्हणजे गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांनी आदर्श कोणाचा ठेवावा तर रयतेचा राजा छत्रपती शिवाजीचा आदर्श ठेवावा. आणि मग हे राजेश टोपे, शरद पवार, मोहिते पाटील, विखे पाटील, चव्हाण यांच्या घरामध्ये ज्यावेळी लेकरू जन्माला येतं आणि त्यांचं बारसं घातलं जातं त्यावेळी पाळणा काय म्हणतात? माझा आमदार ग, माझा खासदार ग. काय? माझा आमदार ग, माझा खासदार ग, माझा बँकेचा चेअरमन ग.